कळवतीलच ते. पण राहिली गोष्ट, आता जर का तुमचा विरोध जर असेल तर आता तुम्ही थोडंसं अंदाज ओळखायला हवा की तुम्ही निवेदन, आवेदन किंवा आंदोलन करून जर का काही होत नसेल तर तुम्हाला आता एकमेव पर्याय राहिलेला आहे, तो म्हणजे न्यायालयीन प्रक्रिया, म्हणजेच जनहित याचिका दाखल करून तुम्ही तुमचं उच्च न्यायालयामध्ये गाऱ्हाणं मांडू शकता. अन्यथा जर का विरोध करणाऱ्यांना जर का दगाफटका झाला, कारवाई जर ही अशीच चालू राहिली तर तुमचा हिरमोड व्हायला नको म्हणून एक पर्याय म्हणून मी तुम्हाला सुचवत आहे. बाकी तुमची इच्छा मला माहीत नाही. जसं आपण भारताचे नागरिक म्हणून निवडणूक आयोग आपल्याला मतदार ओळखपत्र देतं, तुमचं आयकर खातं, पॅन कार्ड देतं, किंवा इकडं जे आधार कार्ड एक जण देतं, तुमचं रेशन कार्ड एक जण देतं, लाईट बिल एक जण देतं, पासपोर्ट एक जण देतं, परत RBI समजा नोट छापून देते, किंवा आणखीन काय तुमच्याकडं सरकारी दस्तावेज असतील, समजा खरेदी विक्रीचं दुय्यम निबंधक कार्यालय देतं. तर एकंदरीतच काय तर हे सरकार किंवा सरकारसाठी काम करणाऱ्या संस्था आहेत. तर तसंच ज्यावेळेस राजपत्र हे नाही का शासनाचं अधिकृत फरमान असतं, तर तुमचं जर खरंच विरोध सच्चा असेल नाही का, आणि तुम्हाला खरंच वाटत असेल की जे काही तुमचे मुद्दे आहेत तर ते क्रमाने लिहा. सगळ्यात महत्त्वाचं, याचिकेमध्ये शक्यतो एका याचिकेमध्ये एकच मुद्दा लिहा, कारण तुमची जर एखादी जरी याचिका तिथं गडबडली, एकाच याचिकेत सगळे मुद्दे घुसमटायचा प्रयत्न केला आणि तिथं जर काही एखादा मुद्दा, तर एखाद्या मुद्द्यामुळे देखील याचिका फेटाळली जाऊ शकते. तर प्रत्येकाने काय करायचं, एक एक मुद्दा घ्या. लक्षात आलं का? कोण म्हणत असेल की बाबा बागायती जमिनी जात आहेत, बरोबर आहे का? कोण म्हणतंय समजा ऑलरेडी लगत मार्गिका आहे तर त्याची गरज काय, किंवा आणखीन तुम्ही समजा हे म्हणा की बाबा काय तुमचं पर्यावरणाचं असेल किंवा अजून काय, तर समजा जे काही मुद्दे असतील तुमचे, तर शक्यतो काय करा की कोर्टात जाताना सुद्धा प्रत्येकाने वेगवेगळ्या याचिका करा, जेणेकरून तुम्ही जर काही एकाच याचिकेमध्ये सगळे मुद्दे घुसमटले आणि एखादी जरी बाब कोर्टाच्या निदर्शनास आलं की बाबा हा दावा चुकीचा आहे, तर ते पूर्ण याचिका फेटाळतात, अशी काय म्हणतात त्याला की अर्धवट याचिका ते ठेवत नाहीत. लक्षात आलं का? वेगवेगळ्या सबबींच्या आशयाने. तर तुम्ही ते थोडंसं कायदेतज्ञ जे आहेत, हंगामी नाही बरं का, खरेखुरे खरेखुरे कायदेतज्ञ, स्वतःला काळी पॅन्ट, पांढरा शर्ट, हाफ जॅकेट घालून घेणारे नाही. किंवा दुसरी गोष्ट, जे विरोध करणारे आहेत त्याच्यामध्ये देखील सांगतो मी तुम्हाला की जे हंगामी स्वयंघोषित, जसं मागं कायदे पंडित म्हणलं तसं इकडं हंगामी स्वयंघोषित शेतकरी नेते आहेत ते नाही, तर जे खरंच आपण पाहतो की वर्षानुवर्षे शेतकरी आणि भूमिपुत्रांसाठी वेगवेगळ्या आशयाने जे आंदोलन करतात, उठाव करतात, लक्षात आलं का, आणि त्यांचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतात. तर अशा खऱ्याखुऱ्या शेतकरी नेत्यांना बरोबर घेऊन आणि तिथं देखील जो वेगळ्या करा, जेणेकरून एखाद्या जनहित याचिकेत जर एकाच जनहित याचिकेमध्ये सगळ्यांनीच घुसायचा प्रयत्न केला, जसं म्हणतो ना आपण बक्कामबक्की खेळताना की एकाच बिछाण्यात नाही का घुसायचं, वरनं चादर टाकायची आणि बदा बदा हाणायचं, तर तसं अवस्था होईल. तर थोडं तेवढं सावधानतेने नाही का आता मार्गक्रमण करा. कारण का आता माझ्या अंदाजाने आज आहे 27, 8 दिवस राहिलेत कशाला आचारसंहिता लागायला. आचारसंहिता लागू झाली की सगळं कामकाज ठप्प. लक्षात आलं का? बाकी तुम्ही सगळे सुज्ञ आहात, सद्विवेकी आहात, योग्य तो पर्याय तुम्ही तुमच्या भागाच्या काय म्हणतात त्याला हितासाठी तुम्ही निवडणारच. राहिली गोष्ट जे समर्थक आहेत तर.